नमस्कार, तुमचा परिचय द्या ना सर.
नमस्कार. माझं नाव टेकराज हिरालाल वाघ, गाव उडाणी, तालुका जिल्हा धुळे,
तालुका जिल्हा धुळे. म्हणजे आपला हा जो सुरत हायवे, सुरत साक्री हायवे, हा तिथून मग जवळपास एखादा किलोमीटर अंतरावरती असेल, 1-2 किलोमीटर.
सुरत साक्री आपला. हा, 3 3 2-2.5 किलोमीटर.
बरोबर. तर आपल्याकडं समजा आपण गोठ्यावर आलो, किती म्हशी आहेत सगळ्या?
आता चार म्हशी आहेत, एक गाय.
4 म्हैस आणि एक गाय.
एक गाय.
बरं, तुम्ही मिल्क चार्जर तर त्यांच्या म्हणजे म्हशींसाठी खाऊ घालताय, तर तो काय अनुभव कसा आहे?
हा. मिल्क चार्जर आता या म्हशीचं जर बघितलं ना, ती जनल्यानंतर आपली म्हणजे 6-7 लिटरपर्यंत गेली होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण मग आपण ती कॅल्शियम आहे ना, केमिकल ते वापरत होतो.
हां हां हां. बर
आणि त्याच्यानंतर मग काही दिवसानंतर कमी झाली आपोआप तिचं रुटीननुसार.
बर.
जनल्यानंतर आता 5-6 महिने झाले.
हां हां हां.
आता 15-20 दिवसापासून आपण सॉईल चार्जर चालू केलं.
बर. मिल्क चार्जर.
पहिले पण मला अनुभव आहे आपला मिल्क चार्जर गाईला आपण दिलेलं आहे, तर म्हशीला पण चालू केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ते जेव्हा जनली होती जेव्हा दूध तेव्हा जेवढं मेंटेन करत होते ना, तेवढं आता करते, थोडं जास्त पण कमी नाही.
5-7 लिटर. हां हां. तब्येतीबद्दल काय सांगाल?
तब्येत एकदम काही विषय नाही तिचा.
शांत वगैरे झाल्या का म्हशी?
शांत राहते.
म्हशी शांत झाल्या का?
हो.
आणि चारा वगैरे खाण्यामध्ये
चारा खाण्यामध्ये फरक खूप पडतो ना आता. हे सगळं चाटून जातं ते पूर्ण.
म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित साफ करतात.
हम्म.
ओके. बरं, किती दिवसापासून खाऊ घालताय तुम्ही? म्हणजे समजा स्टार्टिंग कशी झाली मिल्क चार्जरची?
ह्या आता पहिलं तर आपण गाईला चालू केलं होतं मागच्या वर्षी.
हम्म, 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 हम्म.
मागच्या वर्षी गाय राजस्थानवरून मागवली होती ना, तेव्हा आपण केमिकल चालू केलं होतं तिला.
बर. Mineral mixer.
हा, मिनरल मिक्सर वगैरे, कॅल्शियम.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर थोड्या दिवसात ती आजारी पडली.
बर.
जेव्हा मिल्क चार्जर आपण बघितलं ना युट्यूबमध्ये, तेव्हा तिला चालू केलं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
त्याच्यानंतर आता फक्त म्हणजे आजपर्यंत तिला डॉक्टर नव्हता तेव्हापासून. हा.
तेव्हापासून आजपर्यंत डॉक्टरच नाही.
हा, मध्ये आणलाच नव्हता आपण.
बर बर.
पण मग असं गडबड अशी झाली की आपण गाभण पिरियडमध्ये बंद केलं ते.
मिल्क चार्जर.
हा.
हां हां.
त्याच्यामुळे मला वाटतं आता थोडीशी प्रॉब्लेम.
वीक झाली ती, आहे की नाही?
हो. हो.
तर तुम्ही ते गाभण टायमिंगमध्ये बी समजा
ते गाभण टायमिंगमध्ये पण एक 10-20 ग्रॅम 50 ग्रॅम पर्यंत द्यायला पाहिजे एक टाइम, सिंगल टाइम हो, द्यायला पाहिजे.
तुम्ही द्यायला पाहिजे. हो, सिंगल टाइम का होईना पण ते द्यायला पाहिजे. ओके. बरं, म्हशीच्या समजा आता सगळ्या म्हशींना चालू आहे जवळपास.
हा, ई म्हैस सोड.
ही एक म्हैस म्हणजे ती वेगळीच पडते डायरेक्ट, म्हणजे दिसते नाही ती.
ती एक सोड. हा, ते वेगळी. तिला आपण म्हणजे आता येईल पण चालू होतं केमिकलवरच, पण तिला पण मिल्क चार्जर, तिला गाभण पिरियड पासून मिल्क चार्जर आहे म्हशीला.
हां. हिला गाभणपासून तिची ती कातडी वगैरे सांगते सगळं.
येईल, हा, गाभण पासून. हा, तिचं पारडू बघा तुम्ही केवढं मोठं. ते सोडलं ना आता सापडणार नाही ते एकदम.
हा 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 हा. <laughs> तरतरी आली.
हा, एकदम जबरदस्त.
आणि समजा आता हिच्यामध्ये समजा हिला चालू नाही तर तिच्या कातडीमध्ये किंवा तिच्या समजा हाडं वगैरे आहे की नाही?
हा. हा, स्किन मध्ये फरक आहे 100%.
समजा हिला चालू आहे, हिचं बघा बरं कसं
हा, इथं गाभण पिरियड पासून चालू आहे आता.
आहे की नाही?
ओके.
बरं, दूध बीध म्हणजे टेस्ट वगैरे?
टेस्ट वगैरे आपली गाईला आता चालूच केलं होतं आपण.
हां हां.
तर गाईला जेव्हा जसं चालू केलंय ना, तर तो दूधवाला पण आपल्या गाईचं दूध थोडं काढून घेतो.
हम्म.
हा, म्हणजे चांगली आहे तिची चव वगैरे आणि फॅट पण चांगलं लागतं.
<laughs> म्हणजे घरी घेऊन जाण्यासाठी.
तो म्हणजे त्याची डेअरी आता इथून दूध घेऊन जातो ना, पण आपल्या गाईचं दूध घरासाठी घेऊन जातो स्पेशल.
हां हां हां. म्हणजे दूध डेअरीवाला तुमचं दूध घरासाठी घेऊन जातो.
हा, घरासाठी घेऊन जातो. हा.
फॅट चांगलं लागत, चार का काय लागली होती ना फॅट.
हा, फॅट चांगली लागते
अच्छा.
मग म्हैस इथलं फॅट लागत तिला.
त्याची. म्हशीचं.
म्हणजे गाईचं म्हशी एवढं फॅट लागायचं.
हा,
हा.
म्हणजे गाईचं दूध एक प्रकारे म्हशीसारखं होऊन गेलं समजा.
हा,
हा.
घट आहे तिचं दूध पण.
घट्ट येते एकदम.
अच्छा, दूध घट्ट आहे.
हम्म.
हा.
तुम्ही घरी तापवता ना?
मग घरी दूध
घरी तापवल्यानंतरचा तो काय अनुभव आहे? म्हणजे समजा साय वगैरे किंवा
ते एकदम जाड येतो ना मग.
ती जाड येते ना.
साय जाड येते.
जाड येतो ना
काही जाड आहे.
आणि पूर्वी समजा हे तुम्ही औषध मिल्क चार्जर वापरत नव्हते तेव्हा
एकदम. तेव्हा कमी द्यायचं ते.
म्हणजे पातळ साय यायची.
हा, पातळी एकदम घट्ट येतो बा दूध.
चव वगैरे कशी?
बिचट लागायचं
आता गोड लागतं ना दूध?
दूध गोड लागतं ना.
बरं, म्हणजे मिल्क चार्जर वापरून सगळंच बल्ले बल्ले
मिल्क चार्जर एक नंबर आहे बाकी.
आहे की नाही?
बाकी वापरायचं फक्त ते सवय पाडायला पाहिजे, खायला पाहिजे गुरांना, तर आपोआप ते बाकी गोष्टी पण.
हां हां, म्हणजे नाही, बरोबर आहे. काही काही लोकांचे जनावर जे आहेत ना ते मिल्क चार्जर खात नाहीत, तर काय करायचं, सुरुवातीला खात नाही, एक दोन दिवस आहे ना थोडंसं मध आणि गूळ त्यांचं असं त्याच्यामध्ये मिल्क चार्जर टाकायचं आणि थोडंसं तोंडाला चोळायचं, मग ते एक दोन दिवसानंतर ते ऑटोमॅटिक खायला लागून जातात.
हम्म. हा, सुरुवातीला खात नाही ते एकदम नाही खात. 10 दिवस. हा, तोंडाला लावायचं. बरोबर. आणि आणल्यानंतर पण ते काय आहेत ना, ते तिच्या बरोबर गाय आणली मी बोललो होतो सर,
शेण हां. हं,
बरोबर.
हां हां.
ते अजून पण पहिले नाही आहेत.
हम्म.
त्यांना पण माहिती आहे, तिथं बाजूलाच आहेत, सोबत आणले आहेत आम्ही.
अच्छा, म्हणजे त्यांचे अजून म्हणजे ते गाप गेलेले नाही.
अजून भरताच येते, गाप गेल्याच नाही का. आपली एकदा आता जन्म गेली तिकडे वासरू येते, झालं पण गेलं.
अच्छा, म्हणजे एक वीक झालं पण आपलं. अच्छा,
आता सेकंड टाइम कदाचित त्यांच्यासोबत येईल, आपलं सेकंड टाइम ते फर्स्ट टाइम राहतील, असं बी आहे.
बघा तुम्ही आता, म्हणजे वापरून सगळे फायदे फायदेचे मिल्क चार्जरचे.
हा, म्हणजे जसं आपण तूप भरला ना, ती राहिली.
हम्म, हम्म. अच्छा,
आता त्यांचं माझा अंदाज 6-7 वेळा भरलं गेलं तर काही नाही.
त्यांचे डेप नाही, काय नाही, काही नाही आणि चारा नाही तिचं
म्हणजे गॅप कमी झाला, आपण
आणि मिल्क चार्जर
कोरडं.
आपला फायदा आहे.
थोडं खाण्याची मॅनेजमेंट पण पाहिजे.
बरोबर आहे. कारण जनावर व्यवस्थित खातं म्हटल्यावर त्याचं पोट बी भरलं पाहिजे.
दो ढोरचं दोन निये कोयड दोन्ही पाहिजे तर ते ढोर बी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आपण एका नुसार ते औषध थोडं राहतो, त्याला बी काहीतरी दुसरा राईस खाईल तर ते दूध देणार.
खायला बी हा असं. आणि समजा शेण वगैरे कसं येतं तुमचं, समजा शेणाचा वास वगैरे?
वास नाही, पण मिल्क चार्जर दिलं की घट्ट येतच नाही.
शेण घट्ट येतं.
म्हणजे जे पातळपणा राहतो ना तो चालला जातो.
बरोबर, म्हणजे ते व्यवस्थित पचतं थोडक्यात.
असं. हा, केमिकल दिलं ना, ते सुरुवातीला दूध वाढेल, पण ते पूर्ण घट्ट नाही होत, पचन नाही होत व्यवस्थित.
हा, जनावराचं आतून शोषण करतं ते.
हा, असं आहे.
पचन होत नाही म्हणजे ते ते जे आहे ना ते स्टेरॉइड आहे एक प्रकारचं.
आणि थोड्या दिवसासाठी वाढतं दूध, एक 8-10 दिवस नंतर.
तेच सांगतो ना तुम्हाला,
हा हा
रिवर्स होऊन जातं. म्हणजे जनावराच्या आतमध्ये जेवढं जोपर्यंत तेवढी तेवढी पॉवर आहे तोपर्यंत ते त्याचं काम करतं, सगळी ते खेचून घेतं.
हा, तेच ना.
अच्छा.
आणि मिल्क चार्जर नाही ना यांना, आता हे दूध काढत नाही, तर मीच दूध काढतो, पहिल्यापासून मीच काढतो.
हम्म, हम्म.
तर तिचं पारडं मेलं होतं जन्माला आलं, म्हणजे जेव्हा आणली तेव्हापासून मेलं होतं ते.
हम्म, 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 हम्म,
तर आपण तूप मारतो तिला सुरुवातीपासून, तर ते तूपचा बी तिला फरक पडायचा नाही जेव्हा केमिकल द्यायचो.
हम्म, हम्म.
आता मिल्क चार्जर चालू केलंय ना, तर दूध मेंटेन आहे, कमी जास्त होत नाही.
हं. हां हां.
आणि तूप थोडा कमी बी मारला ना तरी आपोआप असते व्यवस्थित.
म्हणजे मिल्क चार्जर वापरून फायद्याचं आहे, फायद्याचं आहे की नाही?
100% फायदा.
महाग वाटतं, लोक म्हणतात महाग वाटतं.
महाग नाही वाटत माझं तर, म्हणजे आपण दिवसात 100 ग्रॅम देतो, हिशोब जर लावला तर.
हम्म, हम्म.
आता दिवसाचं 100 ग्रॅम म्हणजे 330 रुपये खर्च येतो, 30-30 रुपये पकडा आपले 100 ग्रॅमचा.
आहे की नाही?
आपलं लिटर भरचं दूध वाढतं तर 60 रुपयाने वाढतं. 30 रुपये खर्च आहे, 30 तसा बी प्लस मध्ये आहे.
बरोबर.
पण फायदे अजून वेगळे
दूध ना
डबल टिबल आहे ना,
आहेत ना, दूध पण वाढतं, म्हैस गाभ वेळेवर जाते, तब्येत व्यवस्थित राहते, डॉक्टर लागत नाही, तर बाकी गोष्टी 30 रुपयामध्ये आपलं सगळं कव्हर होतं.
फायदा आहे ना मग, दूध नाही फायदा आहे ना त्यामुळे. हा ते या म्हशी आम्ही जन्मत नाही, डॉक्टर नाही, फी नाही, काही नाही.
कवर होऊन जातं. हा, डॉक्टर डॉक्टर
यांना काहीच नाही कधी नाही.
डॉक्टर आला ते तरी बी एक टाइम आला तरी 1000 रुपये
सगळं.
500 रुपये 1000 रुपये घेत असतो असं.
नाही, 1000 घेऊन जातो तो,
ते महाग
म्हणजे एकदा जरी आला, एक विजिट जरी केली तरी 500-1000 रुपये घेऊन जातो.
घेतो.
घेऊन जातो मग.
तर समजा परिसरामध्ये किंवा समजा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता की जे जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांना काय सांगू शकता?
मिल्क चार्जर वापरायलाच पाहिजे, बाकी काही नका वापरा.
हां,
मिल्क चार्जर वापरलं ना, वाटलंच आपलं काय म्हणतं, एखादा किलो आपला खुराक कमी केला तरी चालतं, कारण ते आपोआप कव्हर होऊन जातं ते.
बरोबर आहे की नाही? मिल्क चार्जर वापर <laughs>
बरोबर.
कवर होऊन जातं आहे की नाही?
असं जर महाग वाटत असेल तर, महाग नाहीच आहे, पण जर वाटत असेल तर किलोभर खुराक कमी केला तरी पण तेच होणार आहे.
हां, महाग नाही म्हणजे आहे की नाही?
असं.
ओके. हे धुळ्यामध्ये तुम्ही काम बघतात, तुमचा फर्मचं नाव आणि मोबाईल नंबर परिचय द्या.
माझं नाव रवींद्र संतोष चौधरी.
हं,
आपल्या फर्मचं नाव आहे समृद्धी ॲग्रो धुळे.
हं, हं, हं.
नंबर आहे 7498677791.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे जे SCT वैदिकचे प्रोडक्ट आणि मिल्क चार्जर शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता.
धुळ्यामध्ये पण करून.
चालेल चालेल, चला धन्यवाद सर.
चल, धन्यवाद.